साहेब यांनी खरं दिव्यांगाचं काम चांगलं केलेलं आहे. आम्हाला कधी अडचण येऊन दिली नाही. अडचण आली तर त्याच्यावर मात सुद्धा केली त्यांनी. आणि आमची एक व्यथा अशी आहे की ज्या ज्या स्वराज्य संस्था आहेत त्या स्वराज्य संस्थेमध्ये आमचा प्रतिनिधी एक असणं बंधनकारक असताना सुद्धा आमचा विचार केला जात नाही. महाराष्ट्र राज्याचे आमच्या आमच्या दिव्यांगाचं दैवत ओमप्रकाश उर्फ बच्चूभाऊ कडू वेळोवेळी स्वतःचा जीव घाण ठेवून दिव्यांगासाठी झटत आहे आणि त्यांनी ब्याऐंशी जार काढलेत. त्या ब्याऐंशी जारची कधी अंमलबजावणी झाली नाही, कागदावरच राहायला लागलेत. मग ती आम्ही कराय बघतोय, पण आम्हाला सुद्धा दाबल्या जाते पाठी. आणि काल तुम्हाला माहितीसाठी सांगतो, दोन तीन वर्ष झालं मी अकलूज यशवंतनगरला राहतो. माझी विजयसिंह मोहिते पाटील बहुउद्देशीय सेवाभावी अपंग संघटना असून मी प्रहार संघटनेचा सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख प्रमुख म्हणून काम करतोय. पण हे काम करत असताना आमच्या नव्या महिन्यात ज्या संस्था आहेत त्याच्या ज्या काय ती नफा तोटा आणि किती डिव्हिडंड काढायचा, ह्या ज्या संस्था होत्या ह्या संस्थेमध्ये गेल्या पाच वर्षापासून माझी धडपड चालू आहे. तरी देखील आमच्या बच्चूभाऊनी जार काढलेला आहे, त्या जारची अंमलबजावणीसाठी मी सगळीकडे प्रयत्न करतोय आणि आमचा एक प्रतिनिधी मात्र त्या संस्थेमध्ये घेतला पाहिजे. आता तुम्ही सुद्धा ही विधी सेवा समिती काढली, पण आमचा एक प्रतिनिधी ह्या समितीमध्ये घेतला पाहिजे. भलं कोणाला बी घ्या, मला घ्या म्हणत नाही किंवा ह्याला घ्या म्हणत नाही, तुम्ही कोण ठरवाल ते काम करणारा माणूस पाहिजे फक्त. ही एक अडचण आहे. दुसरी अडचण, आम्हाला ग्रामसभा असताना माहीत होत नाही. आम्ही ज्यावेळेस ग्रामसभा केली की आम्ही त्या ग्रामसभेला हजर राहतो. काल आपल्या माळशिरस तालुक्याचे विद्यमान आमदार जानकर साहेबांनी आमसभा घेतली. या आमसभेमध्ये अधिकाऱ्याला असा त्रास दिला की बस दारूचे धंदे बंद व्हावेत म्हणलं की तिकडून ओरडायचा, हे हप्ते घेतात.
आणि कृषी अधिकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही पंचनामे किती केले, तर कृषी अधिकाऱ्यांनी ह्या माळशिरस तालुक्यातला एकच पंचनामा केला होता, एकच, बाकीच्या नोंदी केल्या नाहीत.
केळीची नोंद केळीची नोंद नोंद चालू केली कृषी खात्यामध्ये वाईट आहे
एवढं कृषी अधिकारी सुद्धा काय येतं का नाही एवढं त्रास देतात.
एक नोंद आहे तालुक्यात.
मग त्यांची बी फार हजामतच की.
नाही, ऐका ना, ऐका ना, पण तुम्ही काय म्हणता, आता आपलं विधी सेवा समिती विषय आहे ना, त्यानुसार तुम्हाला ऐका ना,
त्यानंतर P S I P S आयला सुद्धा दारूबंदीवर सगळ्यांनी अं, जानकर साहेबांनी त्या पी एस आयला सुद्धा झापलं.
जानकर साहेब तुम्ही करा मुद्दे. आता नका काय
अशा गोष्टी होत आहेत.
मुद्दे मांड मुद्दे मांडून द्या त्यांना.
पण मुद्दे सांगा, मुद्दे काय आपल्याला कसं होतं, आपला विषय आहेत ना मुद्दे
आणि
त्यांना
ते
पत्र
बर,
कोर्टाचं
एक पत्र द्या, एक
आमचं आमचं तुमच्या इथं पहिलं ह्या विधी समिती आहे, ह्या समितीमध्ये आमचा अपंग असणे गरजेचं आहे.
कोर्ट आहे. ठीक आहे, हां, एक मुद्दा ठीक आहे, लिहून घ्या मुद्दा एक
प्रत्येक स्थानिक स्वराज्य
मुद्दा लिहून घ्या.
प्रत्येक प्रत्येक स्थानिक संस्थेत आदेश निघावा.
संस्थेमध्ये निधी असावा.
आता निवडणुका आहेत आणि ह्यातनं कॉप्ट करून द्या आणखीन.
ह्यात नाही आपण ही जी आर वेळ लागणार आहे.
नाही, आता ह्यांचं फक्त विधी सेवा समितीचा मुद्दा विषय आहे, ह्यांच्यात म्हणजे त्यांचं पण तेवढंच
त्यांचं त्यांचं
हा, विधी सेवा
म्हणायचं आहे.
विषय मांडा.
समितीत आमचा एक सदस्य
हा,
ठीक आहे, बोला.
राहावा आमची
आणि आता तुम्हाला सांगतोय, ती अंध महिला पुढे रे ये इकडं. ह्या महिलेचं मी सर तेवीस चोवीस मध्ये प्रकरण टाकलं, बीज भांडवल.
तिकडे मधनं मधनं
इकडे इकडे मधनं मधनं इकडे इकडे ये.
मध्ये या, मध्ये या, मध नाही.
तेवीस चोवीस मध्ये प्रकरण टाकलंय सर.
बस बस.
आणि त्याचं काय झालं सांगतो तुम्हाला.
मीटिंग चालू, मीटिंग चालू आहे
मार्च एंड आली चोवीसची आणि मार्च एंड थांबतं तिथं थांब.
पंचायत समितीला.
मार्च एंड आल्यानंतर आमचं मार्च एंडचं एवढं काम होऊ द्या, मार्च एंड झालं की तुमचं प्रकरण करतो. महाराष्ट्र बँक शाखा अकलूज सदुभाऊ चौक गव्हाणे साहेब, त्यांनी आजपर्यंत मार्च एंड होऊन गेला तरी अजून ह्या बिचारीला प्रकरण दिलं नाही.
कुठले साहेब कोण? हम्म.
आणि किती हेलपाटे घातलं तुम्ही?
जिल्हा परिषद बीज भांडवल योजना आहे, चुकी अन्याय झाला.
लय हेलपाटं घातले.
नाही नाही, हे विषय नाही का, हे विषय ना आपली बँक मिटिंग असते बरं का, तालुक्या तालुक्याला बँक बँकिंग
हा
बँक मीटिंग असते.
मिटिंग तालुक्यात असते,
नाही नाही,
बँकेची मिटिंग असते दर महिन्याला.
ते लीड बँक. हां.
माझं माझं तुमच्याकडं नाही, माझं न्यायदेवताकडं आहे.
हम्म,
माझं म्हणणं काय न्यायदेवताकडं आहे.
ह्याच्यावर काय
तुमच्या तुमच्या ह्याच्यातलं ठीक आहे, पण कोर्टात बी जाता येतं ना.
ह्याच्यावर काय?
ह्या बिचारीनं आंधळी आहे बिचारी, हिनं हेलपाट मारलं, जवळजवळ शंभर दीडशे हेलपाट मारलं.
लय लय हेलपाटं घातले.
त्या गव्हाणे साहेबाला मी फोन केला तर फोनच घेत नाही.
हम्म,
आणि आता दुसरी मार्च एंड आली तरी हिला प्रकरण दिलं. मग ह्यांनी काय
हा हा विषय काही हा विषय इथं होत नाही
हम्म.
नाही
तो आपल्या
नाही नाही,
नाही, हा विषय
तालुका विषय.
त्यांचं म्हणणं की कायद्यानं कायद्यानं सांगा काय करायचंय ते पुढं.
इथं नाही होत, पण हे कोर्टाच्या नियमानं आहे त्यांच्याकडे आहे.
नाही, कसं आहे बरं का, लीड बँक मॅनेजर येतात ना.
थांबा, ही.
बँक.